रामू हुमडे आगव्यातला सुपुत्र, नाद करायचा नाही. कसं पहिलं मैदान मारतोय, पहिली पल्ला जबरदस्त काढतोय. रामू घे म्हाताऱ्याला आत घे. आता बघा आला, ऐकणार नाही रामू, तो वेगवान होते. नाद करायचा नाही, गतिमान होतोय. आपण पाहतो या ठिकाणी जबरदस्त. वा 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 वा.
1896, 18 सेकंद 96 पॉईंट. बघा
राजा ज्या बैलानं मैदानावर अनेक छकड्याची मैदान गाजवली तोच राजा कटप्पाला घेऊन आला आला सुरेश दादा भुवनाला. काय पळतोय, काय जबरदस्त या ठिकाणी जोडी पळताना आपण पाहतोय. बघूया. नाद करायचा नाही, नाद करायचा नाही. 1383.
चल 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 बघा बघा, मी मगाशीच सांगितलं, हा आतल्या बाजूचा तो बाला बैल आहे, अप्रतिम धावणारा फिरव. चल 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 चल, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. अंकित वाढव वाढव वाढव, बाला कमी पडतोय बघ. येऊ दे पुढे, येऊ दे पुढे, येऊ दे पुढे, येऊ दे पुढे.
1583. चल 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 चल, दादांचा सोन्या चालला कुठं? त्याच्यात आता अजून वळव. जबरदस्त जबरदस्त या ठिकाणी जोडी थांबली का कळत नाही. एक वेगवान जोडी, पुन्हा तेजा भाईचं कौशल्य. जाऊ दे आता जोरात जाऊ दे.
नाही तो बाहेरच ओढतोय,
जाणार जाणार, चल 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 चल. जबरदस्त निघाला सोन्या, सोन्याची जोडी.
फिरला की वाऱ्यासारखा येणार.
वा वा वा, आली जोडी, आली जोडी, आली. चल चल चल, येऊ दे. शेवटच्या टप्प्यामध्ये येते जोडी.
लाईटच्या खांबाला असलेला दादा टोपीवाला, जाऊ दे जोरात. माया घे पुढे, गाय पुढे घे. माया देखील कसबाचा नागरी आहे, त्याला कित्येक जोड्या पलवले. फिरव फिरव माया दादा, फिरव फिरव. यामध्ये घे, कोपऱ्या कोपऱ्यात नको, कोपऱ्या कोपऱ्यात नको, येऊ दे जोरात, अजून भरपूर टाइम आहे. आली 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 आली, वडेकरांचा साज आला. येऊ दे पुढं, येऊ दे पुढं, येऊ दे रामू. शाबाश. अरे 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 अरे, काय पळते जोडी. हा बघा बघा कसा पळतोय. घे आतमध्ये त्याला, वाढव आता, वाढव रामू. आला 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 आला, गाणेकरांचा साज आला. वा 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 वा. ब्रह्मा आणि सरदारची जोडी, जाऊ दे. चल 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 चल, घ्या बाय पुढे, घ्या बाय पुढे घे त्याला. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. फिरव ब्रह्माला आतमध्ये घे, घे घे त्याला आतमध्ये घे. ओ हो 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 हो,
जोडी बाद. या जोडीनं द्वितीय क्रमांकानं पटकावलं होतं. अव्वल क्रमांकाची कामगिरी या मैदानावर करण्यासाठी सज्ज होतो तो जाकी आकाश दुदम. निवळीचे सन्माननीय दत्ता घडशी यांची मानाची जोडी आहे, जबरदस्त जोडी आहे. बघूया. बाटे पक्के दादा बाटे, त्याचबरोबर सुट्टी करण्यासाठी रामूदादा होमडे. शिस्तीची जोडी आहे, लावून घ्या फक्त. शांत शांत राहा, ओरडू नका. आकाश घे मागे.
हे पटल्या, सुट्टी थोडीशी चुकीची झाली, पण पटली आणि बारक्याचा नाद करायचा. कसा बारक्या पळतोय. हा हा हा, परताना नंतर बारक्याचा वेग बघा. चल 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 चल, आकाश थांबली थोडी, चल. शाबास. या आकाश दुधमचा नाद करायचा नाही, दत्ता घडशींचा करतोय. 15-36. अहो सत्यवान दादा, आपलं मैदान आहे, या मैदानावर आपली कसोटी लागणार आहे. जाऊ दे जोरात, काय कसोटीनं नेलाय बैल बघा. जबरदस्त जबरदस्त, येऊ दे. तुमचं कसं आवाज.
हा तात्या
शाबास. आज आपल्या गावामध्ये वाघ होता ना, वाघ पाठीमाग राहिला. शिगवण हे निघालं. नाद करायचं नाही, कशी वासरं पळतायत आज कुटरे मैदानावर गावठी गटामधून अप्रतिम पळतायत. सुशील वळव, सुशील वळव. आणि आता मात्र जोरात पळवायला पाहिजे. अप्रतिम वासरं आहेत, चांगली वेगवान होताना दिसतात आपल्याला अंतिम रेषेकडे येताना. बघूया काय घडतंय. 17-43.
जाऊ दे आकाश, चल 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 चल. माडकी गावातून आले जोडी, आकाशच्या हातामध्ये जोडी दिलेली आहे. आता फिरल्यावर बघा, फक्त फिरला पाहिजे. अरे फिरला, येऊ दे येऊ दे येऊ दे, वाढव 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 आकाश, चल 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 चल. बाला कमी पडतोय, बाला कमी पडतोय बघ. घे पुढं घे पुढं घे पुढं घे पुढं, जाऊ दे. चल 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 रुपया वाढव त्याला, वाढव वाढव वाढव, उंदराला पुढे घे, हे उंदरीला पुढे घे, उंदरीला पुढे घे. अरे फिरव सुंदरला, घे आतमध्ये, घे आतमध्ये, त्याला येणार बरोबर तो. येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, उंदीर कमी पडतोय बघ. चल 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 चल, वाढव वाढव वाढव. सुंदरची उड्डाण बघा कसं आहे. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. 17-21.
सुंदरच्या जोडीला राजा पळणार आहे. या जोडीचा वेग बघा मित्रांनो, आणि हीच तर खरी कमाल आहे पांढऱ्या गुरुवाच्या मुन्नाची. चल, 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 चल. आला सुंदर आला, जबरदस्त वेगाने येतोय सुंदर आणि राजाची जोडी बघूया.
14 पलवताना दिसतोय, जाऊ दे जोरात.
14-1.
चल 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 चल. येस महेंद्र कसाशे आज जोडी मात्र सुटले, चांगली सुटले, फिरली तर नंबरात येणार. अरे घे, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आली आली मैया दादा वाट बघतायत, पप्पा तुझे वाट बघतायत या ठिकाणी. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. 15-89. मला वाटलं होतं 12 ते 13 मध्ये जोडी येईल. या ठिकाणी आमचे शिंदे साहेब कलकवणेवाले, अरे एक मर्द स्वतः कार्तिकेय शिंदे सुट्टी करण्यासाठी. जाऊ दे सराल, जाऊ दे सराल. ओंकार घे आतमध्ये, ओंकार आतमध्ये घे. एक दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढं. भरधाव धावणारी जोड्या बघा, पहिल्यांचं उडान बघा काय बोलतोय बघा. ओंकार घे, ओंकार आतमध्ये, ओंकार आतमध्ये घे. येऊ दे येऊ दे.
काय जोडीचा वेग होता बघा, भरधाव धावणारी जोडी आहे. हा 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 ह्या तांबड्या बैलाचा पिकअप बघा. ओमकारला देखील मुलीनो आपण अशा कार्यक्रमासाठी पुढे आलं पाहिजे. सुंदर बघा असोड्यामध्ये देखील त्यांची मला वाटतं तिसऱ्या नंबर मध्ये जोडी होती, ती देखील कार्तिक.
आणि नखऱ्याची जोडी पल्लवी निश्चितच या ठिकाणी ओकटे, अंकित ओकटे चिखलीवाला. नाद करायचा नाही, मैदानात गुलाल घेण्याची सवय लागली, पण जोडी थांबली का कळत नाही. चल, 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 चल. शंभू आला, नखऱ्याच्या जोडीने शंभू येतोय. बघूया.
16 गॅसवरला बाहेर, गॅसवर होतं तर बाहेर.
अगोदर थोडी सोडला नव्हती, मग तेव्हा फक्त रशी होती ना, तेवढीच झाला नव्हती.
नक्कीच चांगली जोडी पळाली. पल्लवी वक्ते चिखली
16-84 जोडी आत आली. नाद करायचा नाही, मैदान लॉक होतंय 16-84 ला. 7 नंबरच्या आतमध्ये जर आपल्याला बसायचं, देवी प्रसन्न नावानं धावणारी जोडी आहे. अप्रतिम पळते, शिस्तीचे बैल आहे. बघूया. पिस्तूल, नाद करायचा नाही हरणे आणि पिस्तूलचा. कालचं मैदान जिंकलं होतं, आजच्या मैदानावर तीच जबरदस्त कामगिरी. चल, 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 चल. का थांबली, का थांबली जोडी? येऊ दे जोडी. खूप वेळ गेला, खूप वेळ गेला, पण आता मात्र गतिमान होताना जोडी पाहतोय. बघूया.
86.
15-86 म्हणजे जोडी नंबरात आहे. बघूया. नाद करायचा नाही रुपेश किंजळकर अप्रतिम जॅके गोळवली बाय आहे. बघूया, जोडीला मोड द्यायला पाहिजे, भरतानावर स्पीड वाढायला पाहिजे.
हा
जोडीनं सोनी आला. नाद करायचा नाही. चल, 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 चल. अंतिम टप्प्यामध्ये जबरदस्त जोडी.
14
14-45. शंकर, नाद करायचा नाही शंकर आणि सोन्याची. चल, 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 मुन्ना वेग का कमी होतोय, गतिमान व्हायला पाहिजे. हेच तर मुन्नाचं आला शंकर आला, सोन्याच्या जोडीने आला.
आली आली आली,
जबरदस्त. याचा अर्थ जबरदस्त जोडी पळाली. आतापर्यंत पळालेल्या जोडीमध्ये
जाऊ दे. रामू घे पुढे, घे पुढे, घे पुढे, घे पुढे. बाजी मारला तो बघ, बाजी मारला तो का फिरव. घे आतमध्ये घे, आतमध्ये घे, आतमध्ये घे, घे घे. चॉकलेटला फिरव, चॉकलेटला फिरव. येऊ दे, येऊ दे, बाहेर कुठे जातोय? हा वाढव त्याला, वाढव. आला आला बाबा शिंदेचा सात आला. 16-23. आमचा आरवलीकर बघा.
अख्खा तुरळगाव येतोय बघा, तुरळगाव.
नाही शिकवण साहेब सगळे आरवलकर आहेत आमचे.
संदीप दादा हरेकर आहेत ना.
हा एकटे तिथे तुरल मध्ये, बाकी सगळे आरवलीतलीच आहे, आमच्या नात्रेवाडीतलेच आहेत सगळी. हा बघा कसा साथ या ठिकाणी लावलाय आकाश दुधमच्या हातामध्ये.
निश्चितच मित्रांनो हे मैदान ऐतिहासिक होत आहे, कारण अतिशय रसिक. मोर्या, नाद करायचा ना आकाश दुधमचा. जाऊ दे मोर्याला, सरळ जाऊ दे.
हा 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 हा.
स्पीड आहे.
20 एक आउट आहे.
13-20. इतिहास रचलाय मित्रांनो, जरा टाळ्या वाजवूया तुरळच्या अशोक लेंडेंच्या जोडीसाठी.
संदीप दादा खुश आहे.
आता आतल्या बाजूला सोन्या, दोन्ही सोन्याची सोन्यासारखी कामगिरी कुटऱ्याच्या मैदानावर पाहूया. वळल्यानंतर या जोडीचं वैशिष्ट्य मोठा सोन्या सोन्या सोन्याला घेऊन येतो. नाद करायचा ना, अप्रतिम पळतोय. 13-81.
कलावंत
काय करतात तुम्ही?
तुरलकर सगळे मंडळी त्या ठिकाणी गेलेले आहेत. गावच्या गाव त्या ठिकाणी अरविंद दादांचं नाव.
त्यांनी सोडलाच नाही बैल.
घे घे, पांढरा कमी पडतोय, पांढरा कमी पडतोय बघा. घे पुढं, घे पुढं. फिरल्यानंतर वाऱ्याच्या वेगाने आला पाहिजे. अरे आला, वाढव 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 वाढव. आतला कमी पडतोय बघ, वाढव वाढव वाढव. चल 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 चल, घे पुढं, घे पुढं. आला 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 आला.
सोन्याकांचा राजा आणि आतल्या बाजूचं छोट जे पिल्लू आहे, छोट वासरू आहे, ते आहे ते मथुर.
तो घाटावरचा मथुर
जे डाव्या बाजूने धावणार आहे मथुर आणि उजव्या बाजूला येतोय पळायला धामणाकांचा राजा.
मथुर काळा आहे ना.
जयदेव धामनाक, आपण नाव ऐकलं असेल.
त्या घाटावरला.
मग शक्ती तुऱ्याचा सामना असू द्या, नांगरणीची स्पर्धा असू द्या, छकड्याच्या स्पर्धा असू द्या, पुन्हा एकदा आकाशच्या हातामध्ये जोडी दिलेली आहे. ज्या आकाशने या ठिकाणी रेकॉर्ड ब्रेक केलाय त्याच आकाशच्या हातामध्ये जोडी दिलेली आहे. बघूया अमोल क्रमांक कोण पटकवणार, कुटऱ्या गावचा गुलार किंग कोण होणार, थोड्याच वेळात आपल्याला माहिती पडणार आहे.
आकाशच्या परवा देवा बाजूला बघा पाहिजे देवा.
जाऊ दे आकाश.
जबरदस्त ओ मथुर, कसा छोटा मथुर पळतोय, राजाला सावरतोय. जयदेव धामणाकांचा हा मथुर आणि राजा. ओ आवरायचं आवरायचं बैलाला आवरा.
ए धरा तिथं, धरा थोडी धरा,
बाजूला पळायला येतो तो बाळा प्रभाकर गावंडगेंचा. सुशील जाऊ दे जोरात. आतला जो डाव्या बाजूने पळतो तो कोदारेचा जबरदस्त बैल आहे. बघूया काय करतो.
वाढव वाढव,
चल, वेग वाढायला पाहिजे, एवढ्या धीम्या गतीनं चालणार नाही. सुशील काय झालं काय झालं? खूप उशिराने येते जोडी. केमळे नावानं धावलेली जोडी.
जाऊ दे जरा आकाश. चल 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 चल, बघा जोडीची मेहनत काय बघा, जोडीचं उड्डाण बघा काय. आकाशनी जोडी जर फिरवली तर नंबरात कुठं चुकला नाही. अरे वा आकाश, चल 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 चल, वाढव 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 वाढव. आला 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 आकाश आला, आकाश आला. येऊ दे पुढे, येऊ दे पुढे, येऊ दे पुढे. 15-21 नाही.
15-21 चालणार नाही. कोंडमाळ्यातले गमरे साहेब या ठिकाणी निश्चितच जोडीला सहकार्य करायला येतात आणि कोंडमाळ्यातला लोकल बॉय प्रतीक गमरे ही जोडी पळवतो.
प्रतीकच्या हातामध्ये जोडी दिलेली आहे.
निश्चितच या ठिकाणी मित्रांनो उजव्या बाजूला पळायला येणार आहे भाई जाधवांचा बबन आणि डाव्या बाजूला पळणार आहे तो कमरेंचा राजा.
तो काय करतो शेतीवाला
बघूया काय या मैदानावर देतात इतर जोडीवाल्यांना सजा.
बबन बाबा.
कारण या ठिकाणी गॅसवर असणारे 1485 वाले घाणेकरांना निश्चितच रुखरुख लागली असेल, काय होणार माझ्या बाबतीत. हा उत्तम खिलाडी आहे, अव्वल क्रमांकाचा मानकरी आहे. कसा पळतोय भाई जाधवांचा बबन आणि हा झाला प्रतीकचा मित्र.
हो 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 हो. उठ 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 उठ.
जबरदस्त या नांगऱ्यासाठी टाळ्या व्हायलाच पाहिजेत मित्रांनो. अप्रतिम कामगिरी 15-21.
नाही चालणार.
चालणार नाही पण मित्रांनो ज्या स्पीडनं पडला त्या स्पीडनं उभा राहिला, जरा टाळ्या होऊ द्या प्रतीकसाठी.
नाही चालणार. मग धाव रे.
झाल्या देखील.
नाव आहे वा वा, काय सुट्टी केली नाही माहितीये या ठिकाणी नरे दादाची.
नित्या जाऊ दे, नित्या
आणि खरंच सुट्टी जबरदस्त झाल्यानंतर आता नितेशचं कौशल्य आहे. या ठिकाणी बघूया नित्या काय करतो. पळव पण पळव, बाद असली तरी येऊ दे. चल जबरदस्त पळवली, जबरदस्त. काय मित्रांनो सकाळपासून पावर होती, सकाळपासूनचा सराव बघ. ए वशा, ओंकार घाणेकर वशाला कसा पळवतोय, डाव्या बाजूला वशा पळतोय, बाहेरच्या बाजूला मल्हार आला आला वशा आला.
हो हो हो, ओंकार, चल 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 चल.
नाद करायचा नाही, जबरदस्त पळतोय. बघूया 14-15 पुढे नांगरणीमध्ये पण या सौरभने मित्रांनो कळंबस्तेमध्ये जोडी नंबरात बसवली होती.
14-15. ए जाऊ दे सौरभ, जाऊ दे सौरभ,
सौरभ तुझा गौरव होणार आहे, येऊ दे जोरात. नाद करायचा नाही सौरभचा. या ठिकाणी वाडा वेसराटचा सुपुत्र आहे सौरभ. जोडी हाकतोय, बघूया. वेळ खूप घेणार आहे, वेळ खूप घेणार आहे. 19-10 चालणार.
जाऊ दे.
साहिल चालकी आणि बाहेरच्या बैलाचा नाद करायचा ना, कसा पळतोय. घे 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 पुढे घे, पुढे घे. हा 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 हा, काय डोळ्याचं पातळ लवतं न लवतं तेच जोडी सुटली होती. या ठिकाणी परफेक्ट नियोजन होतं. मनोहर दादा चाळके, ओंकार घाणेकर, चेतन दादा लटके आणि नंदू शेठ यांचं परफेक्ट नियोजन. पण आज चल जाऊ दे सूर्यदादा, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे.
जमाय.
जबरदस्त रॅलिंगला घासून गेलेली जोडी आहे. नाद करायचा नाही आता, मात्र दुखण्या वेगाने आली पाहिजे. नाद करायचा नाही, जबरदस्त जोडी येते.
हो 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 हो.
वा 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 वा. 14.
14-15. पुन्हा एकदा विश्वास दाखवलाय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, घे पुढे रामू, रामू घे पुढे. 14च्या आतमध्ये यायचं तुला गुलारात राहायचं असेल तर. फिरव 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 फिरव. अरे आला काय स्लो होते, स्लो टायमिंगचा बाहेरचा कमी पडतोय, बाहेरच्याचा वेग मंदावतोय. येऊ दे पुढा, येऊ दे पुढा, येऊ दे पुढा. 15-87 नाही, जाऊ दे. ओंकार, ओंकार पुढे घे. ओंकार कदम जोडीच्या जाकी असणार आहे. घे पुढा, घे पुढा. ओंकार टिकला पाहिजे. ओंकारला आवरत नाहीत, ओंकारला देखील बाहेर फेकून. हो हो, काय घोडा.
अरे बाबा सर्प
जाऊ दे माया.
आज मायाला दम लागणार का? माया मुंबईत ना आलाय. माया पेवतो कशाला? माया उठ. माया बाबा गडबडला, माया गडबडला. बरेच दिवसाचा सराव सत्रातून बाहेर राहिलेला माया करतोय काय? आला माया आला, नाद करायचा नाही. चिकटला माया, चिकटला. वा, वेळ मात्र खूप होणार आहे. तो सोन्या नाद करायचा नाही. शांताराम मामा हरेकर यांच्या नावानं धावणारी एकमेव जॅकी येतो या ठिकाणी मिलिंद दादा गोमाणे, पालवणचा सुपुत्र.
या ठिकाणी पोलीस पाटील, कुटरेगावचे पोलीस पाटील राम मोरे.
समान पप्प्या नाद करायचा नाही मिलिंदाचा. पप्प्या सोन्याच्या बाजूने पळतोय. आजचा दिवस सोन्याचा आहे. आला आला, जबरदस्त धाव गती आहे मित्रांनो. मिलिंद पडला कसा बघूया तरी पण महिलांनी सहज वळलाय.
14-18.
14. आकाश गुदम. सागर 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 असा काय चालतोय?
जाऊ दे पुढा, जाऊ दे पुढा.
जाऊ दे सागरला जोरात घे, बाहेरच्या सुंदरला आतमध्ये घे.
नाही मोडत नाही. हा येऊ दे, येऊ दे जरा, येऊ दे जरा. आकाश वाढव वाढव वाढव. काला कमी पडतोय, काला कमी पडतोय बाग. घे पुढा, घे पुढा, घे पुढा, घे पुढा. नम्रातली जोडे, जोडीची बघा मेहनत काय, जोडी कशा तावाची आहे बघा. रेलिंगला घासून गेले. फिरो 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 फिरो. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. एवढं सुळे येऊन चालणार नाही, एवढं सुळे येऊन चालणार नाही.
ओ नित्या काय रो बाबा, सुट्टी करणार आहे 10-10 जण.
किती झाड, किती झाड.
थाप किती जोरात मारली आणि जोडी निघाली. जर्सी बैलाचं कौतुक आहे मित्रांनो. नित्या नित्या वळव आणि आता मात्र जोरात वळव.
वाढव वाढव.
10 दिवसाचा सराव उपयोगाला येतो का बघूया.
वा वा वा.
16-16 74.
नित्याला उचला भाऊ.
आणि कर वावा शंकर आणि बाजीची जोडी, या जोडीनं कामठेला गुलाल घेतलाय.
हा, दोन्ही ब्लॅक टायगर.
बघूया आज गुलालामध्ये पुन्हा एकदा बाजीच्या जोडीनं आणि लाजवाब पद्धतीनं.
14-7.
14-7 म्हणजे जबरदस्त या ठिकाणी राहुल दादाला बाहेर
देखील कसून सराव केलाय. जाऊ दे पुढा, जाऊ दे पुढा, जाऊ दे पुढा. वाढव बाहेर, वाढव बाहेर, वाढव बार बार नेऊ नको. या जोडीवर देखील चांगली मदत आहे. अरे
मंदार
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
जबरदस्त जोडी पळवली.
नाही
एक जोडी निघाली. अप्रतिम नित्या, जाऊ दे, तुझी पावलं मित्रा उचलू दे. जबरदस्त जोडी पळवतोय नितेश शिर्के. निघाली घराकडे, निघाली का?
पुढा, जाऊ दे पुढा.
सुरेदा नंदी आणि नाचाची जोडी आहे. रुद्र अमित साळुंके म्हणजे चिखलीवाल्यांची जोडी.
वाढव वाढव.
वेळ गेला, वेळ गेला, वेळ गेला सूर्यदा, वेळ गेला.
पकडेवाल्यांची जोड आहे. जाऊ दे जाऊ दे आकाश, तुझाच रेकॉर्ड मोडायचा आहे.
ए भारत,
घे पुढे, घे पुढे, घे पुढे, घे पुढे. फिरव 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 फिरव.
जबरदस्त जबरदस्त जोडी आहे. या ठिकाणी आकाश जोडी वाटायला पाहिजे.
घे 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 घे.
जोडी नंबरात बसायची असेल तर स्पीड वाढायला पाहिजे.
आली आली.
एवढ्या धीम्या गतीनं चालणार नाही. 17-17.
जाऊ दे. हा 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 हा. अरे वा, अरे वा.
जबरदस्त.
शाबाश शाबाश. वाढव वाढव. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. अरे फिरव.
हा जॅकी होता कुठे गाजवला?
आतमध्ये घे, आतमध्ये घे, आतमध्ये घे.
हा जॅकी होता कुठे? जबरदस्त जॅकी.
घे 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 घे. थांबले काय बाबा? सत्यवान दादा वाट बघताय, दे हात करतायत, येऊ दे. बाद नको करू, बाद नको करू.
नाही नाही, तो शेवटच्या नंबरला आलाय.
हा येऊ दे, तुला पण बक्षीस आहे, आठवण करून देतोय.
तो शेवटच्या नंबरला येतोय.
हा माझ्या लक्षात आलंय, तुला ढाल पाहिजेच नक्की.
जाऊ दे सावकाश, एक मिनिट काढ.
नित्य दादा पण असतोय बघा, सगळं हसायला लागलेत कारण त्याला माहिती आहे लास्टला पण ढाल भेटणार, गुलाल भेटणारच आहे. हुशार आहेस बाबा, तुझं अभिनंदन.
हॅलो.
येऊ दे सावकाश.
अशा पद्धतीनं मित्रांनो हे मैदान संपन्न झालंय. जरा आयोजक होडेवाडीसाठी आणि श्री सुकाई वाघजाई या उत्तम.
हा.